कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये काही बी एल ओ म्हणजेच बुथ लेवल ऑफिसर हे बोगस मतदार नोंदणी करत असल्याबाबतचे निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं कळमनुरी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलंय. पाहूयात. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये काही बीएलओ हे बोगस मतदार नोंदणी करत आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात असे दिसून येत आहे की संबंधित काही बीएलओ यांच्याकडून ज्यांचा या मतदारसंघामध्ये मतदार म्हणून काही एक पुरावा नसताना त्यांची नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट केली जात आहे असं समोर येत आहे. हे लोकशाहीच्या विरुद्ध असून बेकायदेशीर आहे. ज्या नागरिकांचे नाव इतर मतदारसंघात आहे अशा व्यक्तींचं नाव कळमनुरी मतदारसंघामध्ये बीएलओच्या माध्यमातून समाविष्ट करत असल्याचं दिसून येत आहे. मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेली बोगस नावे ही पडताळणी करून कमी करण्यात यावी आणि आणि कळमनुरी विधानसभा मतदारसंघाची नवीन यादी तयार करण्यात यावी. तसेच ज्या लोकांची बोगस मतदार म्हणून विधानसभा मतदारसंघामध्ये नाव नोंद झाली आहे त्यांची आणि संबंधित बी एल ओ यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे. यासह विविध मागण्यांचं निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं कळमनुरी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय पाटील, शिवसेना उपजिल्हा संघटक सोपान पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल पठाण, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
बघितलं असेल तुम्ही, आता आम्ही निवेदन इकडं देव मॅडमकडे याच्यासाठी आलो होतो की निवडणूक अधिकारी ते या कळमनुरी विधानसभेचे आहेत. त्या कळमनुरी विधानसभेमध्ये बरेच गावामध्ये आम्ही माहिती घेतली किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी तिथं आम्हाला सांगितलं की बोगस मतदान बाहेरगावचं जिंतूर, गंगाखेड, हिंगोली, आपलं परभणी हे बाहेर बाहेरगावचं किंवा हिंगोली प्रॉपरमधलं हे मतदान आपल्या भागातल्या काही गावामध्ये टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. हा प्रयत्न कोणाचा चालू आहे काय नाही हे तुम्हाला सर्व माहीत आहे. आम्ही सांगितलं, आम्ही विनंती केली की हा प्रकार घडू नये, आपण सर्वांना ह्या सूचना द्याव्या, जे निवडणूक अधिकारी असतील, बी एल ओ असतील त्यांना ह्या सूचना द्याव्या. जर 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 हे घडून आलं तर नऊ तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायची तारीख आहे, तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करू असं आम्ही सर्व पदाधिकारी आम्ही कळमनुरी विधानसभेतले त्यासाठी मॅडमला निवेदन देण्यासाठी इथं आलो.